नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत त्या सणाबद्दल जो फक्त गोड खाणे, रावणाचा पुतळा जाळणे आणि फटाके उडवणे यापर्यंतच मर्यादित राहील. हा सण म्हणजेच dussehra म्हणजेच Vijayadashami. तुम्हाला माहिती आहे का की या दिवसामागं हजारो वर्षांपूर्वीचा इतिहास, महाकाव्यामधील रहस्य आणि आपल्या आत असलेला Ravan. तर चला तर मग बघूयात व्हिडिओमध्ये दसऱ्याचे मूळ सर्वात प्रथम आपल्याला रामायणात बघायला मिळते. भगवान रामाने रावणावर विजय मिळवून सीतेची सुटका केली होती. तो दिवस हा Vijayadashami म्हणून साजरा केला जातो. सत्याचा असत्यावर विजय दाखवतो. पण कथा इथं संपत नाही. दुसरी दंतकथा म्हणजेच महाभारताशी जोडली गेलेली आहे. ती म्हणजे कशी, पांडवांनी वनवास संपल्यानंतर आपली शस्त्रे शमीच्या झाडाखाली लपवली होती. वनवास संपल्यानंतर त्या दिवशी त्यांनी ती शस्त्र बाहेर काढली आणि विजयाची सुरुवात केली. म्हणजेच एकच दिवस पण अनेक वेगवेगळ्या विजय कथा. पण अजून काही प्रश्न अजून सुटलेले नाहीयेत. काही इतिहासकार सांगतात की Ravan हा अत्यंत विद्वान, शिवभक्त, अनेक महान योद्धा होता. नेमकं सोन्याची लंका कुठे गेली आहे हे आज पण वादग्रस्त आहे. हे लोकांना आज पण ठाऊक नाही की कुठे गेले. तर काही लोकांचा दावा आहे की ती समुद्राखाली बुडाली आहे, पण ती खरं म्हटलं तर अस्तित्वात बघितली तर ती आहे श्रीलंकेत. आपण दरवर्षी रावणाचा पुतळा जाळतो, पण खरंच वाईट नष्ट होतं का, की हा फक्त Ravan जाळण्याच्या मागचा एक काही उद्देश असतो? दसरा म्हणजेच हा फक्त सण नाही, तर हा तर स्वतःवर विजय मिळवण्याची आठवण आहे. राग, अहंकार हेच आपल्या आतले Ravan आहेत. मग यावेळेस काय जाळणार आहात, पुतळा का आपल्या आतला अहंकार? तर हाच खरा विजय आहे. चला, विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा.
हे नारायण, अब आप ही कुछ कीजिए।